नमस्कार मंडळी, तुम्हाला आज मी खानदेशी पद्धतीचे डुबुक वड्यांची भाजी बनवून दाखवते आणि बाजरीच्या भाकरी.
dubuk vadyachi bhaji करण्यासाठी मी खडे मसाले घेतलेत. खडे मसाल्यामध्ये मी दगडी फूल, शाही जिरा, मोठी इलायची, लवंग, दालचिनी, काळी मिरी, छोटी इलायची, चक्री फूल, तेजपत्ता आणि टोमॅटो घेतलाय एक मोठ्या साईजचा. ह्याची आता मी प्युरी करून घेणार आहे. ओवा, बेसन, मीठ, हिंग, तेल आणि वाटप घेतलंय. वाटपामध्ये मी कांदा, खोबरं ह्यांना चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर ह्याचं वाटप करून घेतलेलं आहे. खायचा सोडा आणि मसाले. तर रशामध्ये सोडण्यासाठी मी डुबुक वड्याचं सारण बनवून घेते. त्यामध्ये मी पाव वाटी बेसन घालून घेते. आता बेसनामध्ये मी ओवा घालून घेते. आता यात चवीनुसार मी मीठ घालून घेते. आता यात मी हिंग घालून घेते. आता यात मी खायचा सोडा घालून घेते. यात मी हळद घालून घेते आणि लाल तिखट घालून घेते अर्धा चम्मच. आणि आता यात मी तेल घालून घेते. आता ह्या सर्वांना मी चांगलं कालवून घेते. आता कालवताना ह्यात मी थोडं थोडं करून पाणी पण घालून घेणार आहे. पहिले सगळे मसाल्यांना मी एकत्र करून घेते. आता यात थोडं थोडं पाणी घालून मी एकत्र करते. पाणी जसं जसं लागत जाईल तसं कमी वाटत जाईल मला, मी तसं घालेल. मी हे जे 2 ते 3 माणसांसाठीच बनवते, त्यामुळे मी सारणचं प्रमाण कमी घेतलेलं आहे.
याला चांगलं मी 2 मिनिटापर्यंत मिक्स करून घेतलंय. आता माझं सारण तयार झालेलं आहे. आता कढईमध्ये मी 2.5 पळ्यात तेल टाकून घेतलंय. तेलाला चांगलं गरम केलंय. आता ह्यात मी कढीपत्ता घालून घेते. आता तेजपत्ता घालून घेते आणि सगळे खडे मसाले मी टाकून घेते. ह्याला चांगलं मी तेलामध्ये थोडंसं परतून घेते. गॅस जो आहे मी मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. आता 1 मिनिट झालं, आता ह्याच्यात मी वाटप घालून घेतेय. वाटप मी 2 चमचे घातलेत. जसं सांगितल्याप्रमाणे कांदा, खोबरं ह्याला मी चांगलं भाजून अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर आणि मीठ ह्याचा वाटप करून घेतलेलं आहे आणि ते घातलंय. आता टमाट्याची प्युरी घालून घेते आणि ह्याला चांगलं मी शिजू देते एकत्र करून. ह्याला 2 मिनिटापर्यंत चांगलं मी शिजवून घेते. गॅस सेम मी मीडियम फ्लेमवरच ठेवलेला आहे, जास्ती फास्ट पण नाही ठेवायचा आणि एकदम स्लो पण नाही ठेवायचा. आता 2 मिनिटं झालेले आहेत. आता ह्यात मी मसाले घालून घेते. सगळ्यात पहिले मी हळद अर्धा चम्मच, लाल तिखट 2 चमचे. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. धने पावडर 1 चमचा आणि खानदेशी मसाला 1 चमचा. ह्या सर्वांना मी आता एकदम परतून घेते. ह्याला पण मी कमीत कमी 3 मिनिटापर्यंत चांगलं भाजून घेईल, 3 ते 4 मिनिटापर्यंत. हा मसाला तेल सोडसपर्यंत मी चांगलं भाजून घेते. वाटपामध्ये मी जेव्हा मिक्सरमध्ये वाटत असताना मी मीठ घातलेलं, तर त्या हिशोबाने आता मी थोडंसंच मीठ घालणार आहे. सो तुम्ही पण जर वाटपामध्ये मीठ घालत असाल तर त्या हिशोबाने चखून तुम्ही मीठ घाला. मिठाचा अंदाज तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. मी माझ्या अंदाजाने थोडंसंच मीठ घालतीये.
सगळ्यांना एकदम चांगलं तेलामध्ये तळून घेतीये मसाल्यांना. मसाल्यांचा काही कच्चपणा राहिला नाही पाहिजे. हळूहळू पर्यंत मसाल्यांचा चांगला खमंग वास येतोय. आता याला मी झाकण मारून चांगलं शिजवून घेतीये. 5 मिनिटापर्यंत मी झाकण मारून घेते. 5 मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण मारून घेतलेलं. आता मी झाकण काढून घेतीये. मसाल्यांचा तेल हळूहळू सुटायला लागलाय. मसाल्यांनी तेल सोडलाय आणि चांगला खमंग असा वास आला. आता मी एका साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं. आता ते गरम पाणी मी टाकून घेते. गरम पाणी मी 1.5 ग्लास केलं होतं, ते मी घालतीये. तर ह्यांना चांगलं एकत्र करून परत मी ह्याला वाफेवर शिजवून घेते, परत झाकून ठेवेल. 10 मिनिटापर्यंत मी शिजवून घेतलंय स्लो गॅसवर. आता याचा मी झाकण काढून घेते. ह्याला एक उकळ मस्त आली आहे आणि मी ह्याला मध्ये मध्ये थोडं हलवत पण राहिली आहे. आता यात मी आपले dubuk vade सोडून घेते एक एक करून. एक एक करून मी dubuk vade सोडतेय. रसा मी जो आहे तो पातळच ठेवणार, कारण dubuk vade नंतर जसं जसं थंड होत जाईल तसं जसं ते ओढत जाईल रसाला, म्हणून मी थोडा पातळच ठेवणार आहे रसा, जास्ती घट्ट नाही करणार आहे, कारण डुबुक वड्याला रसा जरा जास्ती लागतो. गॅस मी स्लो केलेला आहे. आता यांना मी झाकण मारून 20 मिनिटापर्यंत चांगलं शिजवून घेते. गॅस स्लोवरच ठेवणार आहे मी. जोपर्यंत आपली भाजी शिजते तोपर्यंत आपण बाजरीची भाकरी करून घेऊया. त्यासाठी मी बाजरीचं पीठ घेतलंय. यात मी थोडं चवीनुसार मीठ घालून घेते.
आता पाणी घालून घेते आणि ह्याला चांगलं मी मळून घेते. आपल्या डुबुक वड्याची भाजी शिजायला कमीत कमी 20 मिनिटं लागतील, तोपर्यंत आपण चांगली भाकरी थापून घेऊया. बाजरीचं पीठ मी चांगलं मळून घेतेय. पाणी जसं लागेल तसं मी घालत जाते आणि मळत जाते. पिठाला मी 2 मिनिटापर्यंत चांगलं मळून घेतेय. हा पीठ मळायला मला 4 ते 5 मिनिटं लागले. ह्याला चांगलं मी मूठ मारून नरम करून घेतेय. एकदम घट्ट पण नाही, एकदम नरम पण नाही पीठ राहायला पाहिजे. ह्याला जेवढं आपण मळून घेऊ तेवढं चांगलं नरम सूत होतं हा. आता हा पीठ मळून झालाय. आता ह्याला मी हळूहळू करून थापत जाते. भाकरी मी हातावरच थापून घेते. सगळ्या बाजूनी मी सगळं हळूहळू कोपरे दाबून घेते. आता सुकं बाजरीचं पीठ घेते मी आणि ह्याला थापत जाते. ह्याच्या कोपऱ्या कोपऱ्यांना चांगलं दाबून दाबून मी थापत जाते. थापायचं पुढे ढकलायचं, थापायचं पुढे ढकलायचं. अशाच पद्धतीने मी भाकरी थापून घेतेय. कोपरे कोपरे चांगले थापतेय, पुढे सरकवते, थापते आणि पुढे सरकवते. आता माझी भाकरी थापून झालीये. गॅसवर मी तवा चांगला गरम करून घेतलाय.
हा भाकरीचाच तवा आहे, त्यामुळे माझा तवा थोडासा काळा झालाय. आता यात मी भाकरी टाकून घेतेय. आता चांगलं वरतून मी पाणी टाकते. पाणी शिंपडून आता त्याला चांगलं पसरवून घेते. गॅस जो आहे मी आता मीडियमवर ठेवलेला आहे. गॅस गरम करताना, तवा गरम करताना मी गॅस फास्टवर ठेवलेला, आता मी तो त्याला मीडियमवर केलेला आहे. एका साईडने चांगली मी शेकून देते. जोपर्यंत तव्यावरनं भाकरी सोडत नाही तोपर्यंत मी हे केलं. आता तव्यावरनं भाकरी चांगली सोडली आहे तव्याने. आता मी याला पलटवून घेते. तरी एका साईडनी शेकायला मला कमीत कमी 1 ते 2 मिनिटं लागलेले आहेत. आता भाकरी आपली खालच्या बाजूने चांगली शेकून झाली आहे. आता ह्याला मी पलटी मारून घेते. असं चांगलं दोन्ही बाजूनी सारखं शेकत राहायचं, चांगलं दोन्ही बाजूनी शेकून घ्यायचं. गॅस माझा मीडियमवरच आहे. आता हळूहळू जशी जशी आपली भाकरी शिजत चालली आहे तशी तशी शेकत चालली आहे तशी तशी ती फुलायला लागली आहे. त्याच्या सगळ्या बाजूने मी कोपरे दाबून घेते. भाकरी बघा आपली कशी मस्त फुलली आहे. हे बघा आपली भाकरी कशी चांगली फुललेली आहे. अशाच प्रकारे मी सगळ्या भाकऱ्या करून घेते आणि तुम्हाला दाखवते. 20 ते 22 मिनिटं झालेले आहेत. आता मी झाकण काढून घेते.
आपले dubuk vade चांगले शिजून झालेले आहेत. पहिले टाकताना मी म्हणून लहान टाकलेले, आता रस्स्यामध्ये चांगले फुललेले आहेत ते. आता ह्यात मी कोथिंबीर घालून घेते. आपली डुबुक वड्याची भाजी चांगली झालेली आहे. आता आपली डुबुक वड्याची भाजी आणि भाकरी रेडी झालेली आहे खायला.
ही रेसिपी तुम्ही पण करून बघा, आवडली तर मला कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.